आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Parshivni तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांच्या सालई टेकाडी शिवारातील शेतात असलेली सागवानी झाडे अवैधरित्या तोडल्याचा ठपका ठेवत अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक नरेश झिरमुरे यांनी वन विभागातील दोन अधिकारी आणि दोन कर्मचारी अशा चौघांना तडकाफडकी निलंबित केले. निलंबित करण्यात आलेल्यांमध्ये सहाय्यक वनसंरक्षक रवींद्र गाडगे, पारशिवनीचे वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत, वनरक्षक स्वप्नील डोंगरे, क्षेत्रसहाय्यक युवराज मुकुंद वाडई या चौघांचा समावेश आहे. कामठी शहरातील नागानी नामक व्यक्तीने वन विभागाकडून त्यांच्या सालई टेकाडी शिवारात असलेल्या शेतातील सागवान झाडे तोडण्या तोडण्याची परवानगी मिळवली होती. अनेक दिवसापासून झाडे तोडण्याचे काम सुरू होते. अशातच शामराव जिबल पुरकाम या आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतातील वन सागवान झाडे परस्पर तोडण्यात आली. त्यानंतर ती झाडे परवानगी असलेल्या झाडांमध्ये मिसळण्यात आली. या प्रकरणाची तक्रार प्राप्त होताच वनसंरक्षक श्री लक्ष्मी यांनी या प्रकरणाची चौकशी करून अहवाल वरिष्ठांकडे सादर केला. या प्रकरणात वन विभागाचे दोन अधिकारी व दोन कर्मचारी सहभागी असल्याचे चौकशीत स्पष्ट होताच अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक रमेश झिरमुरे यांनी चौघांवरही तडकाफडकी निलंबनाची कारवाई केली.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.